श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण श्रीमंत कसे व्हायचे, करोडपती कसे व्हायचे यासाठी साधा आणि सोपा उपाय बघणार आहोत. ते म्हणजे असे की प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात श्रीमंत व्हायची घाई झालेली असते, पण कधी कधी मार्ग सापडत नाही तर कधी आपली कामे पूर्ण होत नाही. मग अशावेळी करा काही साधे आणि सोपे उपाय. काही हळदीचे उपाय आहेत आणि यामध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे साधे आणि सोपे उपाय सांगणार आहे, ज्याचा अवलंब तुम्ही तुमच्या आयुष्यात केल्यास तुमच्या आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले होऊन जातील. तुमच्या घरामध्ये पैशाची, तुमच्या आर्थिक चणचण दूर होईल, तुमची आर्थिक भरभराट होईल. तर आपल्याला अशा काही गोष्टी करायच्या आहेत. ती म्हणजेच की आपल्या सर्वांच्याच घरात हळद असते व ती किती गुणकारी आहे हे आपणा सर्वांनाच ठाऊक आहे. पण हीच हळद आपली भाग्यकारीसुद्धा असते, पण ते कोणाला माहीत नाही. ते म्हणजे या हळदीने आपलं भाग्य साथ देत नसेल तर या हळदीच्या उपायाने आपले भाग्य आपल्याला साथ द्यायला लागते, आपल्या सर्व समस्या सुटायला लागतात. एवढेच नव्हे तर आपल्या कार्यात येणाऱ्या सर्व अडचणी या दूर होतात. तर आपल्याला काही उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे असा की आपल्याला कणकीच्या पिठामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून त्याची पोळी बनवायची आहे व ही पोळी रोज गरम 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 बनवून गायला सर्वप्रथम खाऊ घालावी. असे दररोज आपल्याला करायचे आहे. कारण शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि अशी पोळी बनवून आपण गायला खाऊ घातल्यास गाय माता अतिप्रसन्न होऊन पैशाविषयीच्या सर्व समस्या या सुटायला लागतात. पण ही हळूहळू साध्य होणारी गोष्ट आहे. म्हणजेच रोज तुम्हाला हा उपाय केल्यास तरच त्याचे फळ तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे दुसरा उपाय असा की तो आपल्याला प्रत्येक बुधवारी करायचा आहे. बुधवारी लवकर उठून शुचिर्भूत होऊन हिरव्या रंगाचा ड्रेस आपल्याला घालायचा आहे आणि सकाळी सकाळी उठून गायला हिरवा चारा खाऊ घालावा. या उपायामुळे भगवान श्री गणेश तसेच सर्व देवी देवतांची कृपा प्राप्त होते. आपल्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. पण कायम एक गोष्ट लक्षात ठेवावी की तूप खाऊन रूप येत नसते. म्हणजे आज जर का तुम्ही उपाय केला आणि लगेच तुम्हाला उद्या त्याचे फळ मिळाले असे नसते. कमीत कमी काहीतरी दिवस तरी 15-20 दिवस, एखादा महिना तरी तुम्हाला या सर्व सेवा कराव्या लागतात, या सर्व गोष्टी कराव्या लागतात, तरच त्याचे योग्य ते फळ आणि योग्य ती संधी आपल्यासमोर आपल्याला चालून येते. म्हणून ह्या गोष्टी कालांतराने हळूहळू घडायला सुरुवात होते. म्हणून या गोष्टी करायला सुरुवात करा आणि त्याचे फळ मिळवायलासुद्धा सुरुवात करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.